TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
अजून किती निष्पाप लोकांचे बळी घेणार? नागरिक संतापले. पुणे सासवड रोडवर रोजच अपघात घडतायत. आतापर्यंत अनेक निष्पाप लोकांनी आपला जीव गमावलाय. असाच एक अपघात आज घडलाय. पहाटे 6च्या दरम्यान हडपसर सासवड रोडवर ICICI बँकच्या समोर मिक्सर डंपर खाली येऊन एकाचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमध्ये परिसरात हळहळ व्यक्त होतीये. गणेश घोडके असं मयत युवकाचं नाव आहे. पावसाळा सुरू असताना रस्त्यावर खड्डे पडलेत. ते पाणी साचल्यानं दिसत नाही. अशातच पडलेले खड्डे चुकवत असताना डंपर खाली युवक आला असता त्याचा जागीच मृत्यू झालाय. यावरून असं दिसून येते की प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे रोडला पडलेले खड्डे न बुजवल्यामुळे वारंवार या रोडला अपघात होत आहे. आता तरी खड्डे बुजवून घ्यावेत. अजून किती निष्पाप लोकांचे बळी घेणार आहे, असे नागरिकांकडून संताप व्यक्त होतोय. हडपसर वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक राजेश खांडे आणि सामाजिक कार्यकर्ते संजय थोरात यांनी घडलेल्या घटनेची दखल घेऊन राष्ट्रीय महामार्ग अधिकारी आणि पुणे महानगरपालिका अधिकारी यांना फोन करून तात्पुरत्या स्वरूपात खड्डे बुजवून घ्या असं आवाहन केलंय. राष्ट्रीय महामार्ग अधिकारी आणि पुणे महानगरपालिका अधिकारी खड्डे बुजवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.